नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 28 डिसेंबर 2024 आणि आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले राज्यातले सोयाबीनचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, सोयाबीनचे बाजारभाव बघता 3500 ते 4200 रुपयापर्यंत सध्या राज्यात सोयाबीनला बाजारभाव मिळत असून सोयाबीनचे बाजारभाव बऱ्याचशा बाजार समित्यांमधील स्थिर तर काही समित्यांमधील बाजारभावात काहीशी घसरण येताना बघायला मिळत आहे. आज कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठल्या तालुक्यामध्ये सध्या सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे जळगाव. कमीत कमी दर सोयाबीनचे 3750 रुपये, जास्तीत जास्त दर 4025 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 4000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जळगाव. कमीत कमी दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 4600 आणि जास्तीत जास्त सोयाबीनचे बाजारभाव 4700 रुपये. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त सोयाबीनचे बाजारभाव या ठिकाणी 4000 रुपयापर्यंत मिळत असून त्यानंतर बाजार समिती सिल्लोड, कमीत कमी दर होते 3900, सर्वसाधारण दर 3950 आणि जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव 4000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती उदगीर, कमीत कमी दर 4114 रुपये, जास्तीत जास्त सोयाबीनचे बाजारभाव या ठिकाणी 4260 रुपये आणि सर्वसाधारण दर 4190 रुपये. त्यानंतर कारंजा बाजार समिती, सर्वाधिक आवक होती मित्रांनो 7000 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 4300 आणि सर्वसाधारण दर 4100. त्यानंतर अमरावती, कमीत कमी दर 3900, जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव 4100 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे 3975 रुपयांचा. त्यानंतर पुढील बाजार समिती ताडकळस सोयाबीन नंबर 1, आवक होती जवळपास 80 क्विंटल, कमीत कमी दर 3900, जास्तीत जास्त दर 4200 आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 4000 रुपये. त्यानंतर बाजार समिती हिंगणघाट जिल्हा वर्धा, कमीत कमी दर 2800 रुपये, सर्वसाधारण दर 3600 आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी 4350 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मूर्तिजापूर जिल्हा आहे अकोला, कमीत कमी सोयाबीनचे दर 3740 रुपये, जास्तीत जास्त दर 4200 रुपये आणि सर्वसाधारण दर 4000 रुपये. त्यानंतर बाजार समिती दिग्रस जिल्हा आहे यवतमाळ, कमीत कमी दर 3900 रुपये, जास्तीत जास्त सोयाबीनला बाजारभाव 4200 आणि सर्वसाधारण दर 4100 रुपये. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले सोयाबीनचे बाजारभाव. बऱ्याचशा बाजार समित्यांमधील सोयाबीनच्या बाजारभावात हलकी गिरावट तर काही ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव स्थिर बघायला मिळत आहे. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यात सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.